नमस्कार, मी वास्तुतज्ञ sushma ramesh palange. श्रावण महिना आला की आपल्याकडे एक उत्साहाचं आणि अध्यात्माचं वातावरण तयार होत असतं, कारण या महिन्यापासून आपल्याकडे सण वार उत्सव सुरू होत असतात. अनेक प्रकारचे व्रतवैकल्य आपण करत असतो, उपवास करत असतो, कारण आपल्या काही मनोकामना, आपल्या मुलाबाळांसाठी काही इच्छा आपण देवाकडे व्यक्त करत असतो. तर कमीत कमी श्रमात अधिक फळ देणारं व्रत कोणतं असेल तर ते वैभवलक्ष्मी व्रत. आता ह्या वर्षी श्रावण महिन्याची सुरुवातसुद्धा शुक्रवारपासून झालेली आहे आणि वैभवलक्ष्मी व्रताची सुरुवात शुक्ल पक्षातील पहिल्या शुक्रवारपासून आपल्याला करायची असते. आता हे व्रत कसं करायचं याविषयीचे संपूर्ण तीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये व्रताची माहिती आणि महत्त्व सांगितलेलं आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष पूजा करून दाखवलेली आहे आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये उद्यापन कसं करायचं याविषयीची माहिती सविस्तर माहिती दिलेली आहे. साहित्य, उद्यापन हे सगळं सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, व्हिडिओ शेअर करून लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. जय वैभवलक्ष्मी माता. धन्यवाद.